मालवणमधील राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळून झालेल्या दुर्घटनेप्रकरणी अटक केलेल्या चेतन पाटील याला मालवण न्यायालयाने पाच सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. कालच चेतनला कोल्हापुरात अटक झाली होती. आज मालवण पोलिसांनी चेतनला मालवण न्यायालयात हजर केले असता न्यायाधीश एम आर देवकाते यांनी त्याला पाच सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.
काय झालं, या ठिकाणी आरोपी जो चेतन पाटील होता त्याला कोर्टासमोर हजर करण्यात आलेलं होतं. त्याच्यावरचे गुन्हे होते, त्या कामी आम्ही पोलीस कस्टडी मागितलेली होती आणि पोलीस कस्टडी कोर्टानेही मान्य केलेली आहे. काय झालं, हा सध्याचा गुन्हा आहे तो प्राथमिक स्टेजला आहे आणि त्याचं तपासकाम होणं अजून गरजेचं आहे. त्यामुळे कोर्टाने आम्ही जरी दहा दिवसाची मागितलेली होती तरी पाच दिवसाची पाच सप्टेंबरपर्यंत कोर्टाने पोलीस कस्टडी दिलेली आहे.
या पुतळा दुर्घटनेप्रकरणी शिल्पकार जयदीप आपटे आणि सल्लागार चेतन पाटील यांच्यावर सदोष वधाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यातील जयदीप आपटे अद्यापही फरार आहे. B P N ब्युरो न्यूजसाठी विजय यशपुत्त.